पुण्यातल्या कोंढव्यामध्ये एका सोसायटीमध्ये courier boy ने 25 वर्षाच्या तरुणीचा घरात घुसून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. बँकेचं लेटर आल्याचं डिलिव्हरी बॉयने सांगितलं होतं. आपल्याकडे पेन नाहीये असं सांगत आरोपीने तरुणीकडे पेन मागितलं. तरुणी पेन आणायला गेल्याची संधी साधून आरोपी घरात घुसला आणि तिच्यावरती अत्याचार केला. बुधवारी रात्रीचा हा प्रकार आहे आणि पोलीस सध्या या आरोपीचा शोध घेत आहेत. याच अनुषंगाने आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
पुण्यातील kondhwa परिसरातील हीच ती उच्चभ्रू सोसायटी आहे जिथे काल 6:30 वाजता 25 वर्षीय तरुणीवर डिलिव्हरी बॉयनं लैंगिक अत्याचार केला आणि या सगळ्या घटनेनं आता pune हादरलं आहे. आपण जर बघितलं तर अनेक पोलिसांच्या टीम्स या ठिकाणी दाखल झाले आहे. जे सिक्युरिटी चेकचं ऑफिस आहे तिथे आला, त्याने इथे सांगितलं की मला पार्सल द्यायचंय, बँकेचं पार्सल आहे आणि या तरुणीकडे नेऊन द्यायचंय. त्यांनी फ्लॅटचा नंबर सांगितला. सिक्युरिटी चेकवाल्यांनी नेहमीचं बँकेचं पार्सल असल्यामुळे त्याला आतमध्ये एंट्री दिली असेल आणि त्यानंतर हा delivery boy 11व्या मजल्यावर जाऊन पोहोचला, दरवाजा ठोठावला. त्यानंतर तरुणीनं, 25 वर्षीय जी तरुणी आहे, जी akola ची आहे, तिच्या भावासोबत याच सोसायटीमध्ये राहते आणि kalyani nagarच्या एका कंपनीत काम करते. तिने नेहमीप्रमाणे दरवाजा उघडला. जो सिक्युरिटीचा दरवाजा असतो तो मात्र उघडला नाही. मात्र माझ्याकडे पेन नाहीये, तुम्ही मला पेन द्या असं सांगत त्या डिलिव्हरी बॉयनं तिला दरवाजा उघडायला लागला. सिक्युरिटी डोअर जे असतं ते उघडायला लावलं आणि त्यानंतर आत जाऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केलाय. एवढंच नाही तर तिच्या डोळ्यावर स्प्रे मारल्याचं देखील आता सध्या माहिती कळतीये. एवढं आणि हे सगळं जरी असलं तरीही त्यानंतर तिच्यासोबत सेल्फी काढून मी परत येईन असं देखील सांगितल्याचं किंवा असं देखील या पोलीस तपासात समोर आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. साधारण पोलिसांच्या 10 टीम्स आता या सगळ्या घटनेवर काम करतायत. उच्चभ्रू सोसायटीत हा प्रकार घडल्यामुळं आणि डिलिव्हरी बॉयनं हा सगळा प्रकार केल्यामुळे पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. कॅमेरामन amol gavhale सह shivani pandhare, ABP Majha, Pune.
दरम्यान या प्रकरणावरती पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
कलम 64, 77, 351(2) प्रमाणे FIR दाखल करण्यात आलेली आहे. काल सायंकाळी 7:30च्या सुमारास यातील निर्भया वय वर्ष 22 यांच्या घरी एक delivery boy आपलं बँकेचं एनवलप आलेलं आहे, ते देण्यासाठी फ्लॅटवरती आलेले होते आणि रिसीट द्या म्हणून सांगितलं तेव्हा माझ्याकडे पेन नाही, आपल्याकडून पेन असेल तर बघा असं म्हटल्यानंतर सदर निर्भया पेन घ्यायला गेली असता त्यांनी घरात प्रवेश करून तिच्यावरती अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्या अनुषंगानं निर्भयाच्या तक्रारीवरून FIR दाखल करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.